आणि दुसऱ्या लायगुडे जुगलबंदी.
या भागातील युवा कार्यकर्ते, तरुणांचे मार्गदर्शक उद्योगपती गणेश सेठ वाटाणे, गणेश सेठ वाटाणे यांच्या अलाउसर मंडळीसाठी पाचशे रुपयाचा बक्षीस आहे. मनापासून स्वागत.
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं एम एस सी बोर्डामध्ये कार्यरत असणारे आमचे सहकारी मित्र सन्माननीय अरविंद शेठ यादव आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाला. आपला देखील उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. गाडी मालकांना विनंती, गाडी झोपून आतमध्ये आणू नका. या ठिकाणी गाड्या नंबर वाईज घेतोय.
गाडी थोडी पुढे घे.
अ पिंगळे, सहकार्य करा, सहकार्य करा थोडंफार. सकाळपासून आपण नीट उगा घाट करतोय. फायनलच्या गाड्या पुकरा आलो सर, फायनलच्या गाड्या खाली घ्या.
गाडी पुढे घे ना थोडी.
बैलाची शिंगाव जातो.